राम राम मंडळी. तर देखा आज मी वावरमा आणि म्हटलं चला ती मिरची देखीव आपण. मिरचीना पहिले मी तुम्हाला ती थोडीशी मक्काने व्हिडिओ देखाडस. तर देखा ते मक्काने मस्त तुरा काढेल छे, मस्त वाढी झाले मक्का आणि झिमझिम पाऊस चालू आहे नॉर्मल. आणि मी आज सहज तो वावरमा चक्कर माराले, म्हटलं मिरची देखीव की रोज नाही जायले मिरचीकडे. तोपर्यंत मला आठी सीताफळानं झाड दिसणं, आपला वावरमा सीताफळानं झाड लायले आणि पहिलंच वर्ष शया त्याला सीताफळ ला लागाले. चार ते पाच वर्षांना झाड शेते आणि पहिल्यांदाच त्याला भरपूर सीताफळ लागेल तसं मस्त. तर म्हटलं चला आपली फॅमिलीला थोडंसं शेअर करू आपण. तर देखील असं मस्त बारीक बारीक सीताफळ लागेल तस आणि फुलेसुद्धा लागलेत मस्त, भरपूर फुले पण येतस. आणि अशा प्रकारे लहान मोठा असं भरपूर फळं लागलेत त्याले. एकच नंबर येतो आणि पहिला अंदाज लागेलमुळे मला तर भरपूर आनंद झाया, कारण मला वाटे की या वर्षाला झाड काही राहणार नाही, कारण आमच्याकडे भरपूर दुष्काळ होता या वर्षाले. दुष्काळामुळे मला काही गॅरंटी नव्हती, पण पाऊस पडला आणि हिरवगार झाय झाड मस्त. आणि आता मस्त फुले बी लागलेत आणि सीताफळ पण लागलेतच. देखील तुम्ही खालून तर वर शेंडापर्यंत पूर्ण सीताफळ लागलेतच त्याला मस्त. आणि मस्त हिरवगार आहे मस्त व्हयल. तर चला आता मी तुम्हाला देखाडस मिरची. तर देखा मिरची निंदाल्या ते आठ एक रोज व्हायलेतच आणि त्यानावर मस्त झिमझिम पाऊस चालू होता आणि मिरचीसुद्धा अशी पिवळी पडी जायला होती. तर देखील आता पाऊस पडल्यामुळे मस्त हिरवीगार हुई जायले मस्त निंदीसनी मस्त हुई आते. आता तिले मटेरियलना किंवा खतना डोस द्यावा लागी आणि मस्त गेंदा धरात तिने मस्त हिरवीगार व्हायले. आणि इकडे बांधण्याचं असले तर का मी इकडे एक नंबर नळीवर वांगं लायले आणि मिरची पण लायले. तर वांगंसुद्धा एकदम भारी व्हायले मस्त. आता लवकरच तिला फवारणी करावं लागे आणि खतना डोस पण द्यावा लागे पटकन. देखील मस्त हिरवीगार बी जायले आणि वांगाना झाडसुद्धा टवटवीत बी जायले मस्त.
आणि इकडे देखा दिनेशना पप्पा समोरून येई राहणार, कारण मक्का भरपूर मोठी बी जायले आणि मी एकटी येलो तो मक्का मा लागला इकडे द्या खाली, तर त्याला गज म्हणा मागे मागे उन्हात. आणि पाणी पण चालू गेला की झिमझिम. आणि मक्का देखील खूपच आनंद होईना मला, कारण अजूनपर्यंत आम्ही मक्का लायला नव्हती, पहिल्याच वर्ष मक्का लायला नशे. आणि तिने मस्त तुरा पण काढायची वर आणि आता बिट्या पण काढी राहिनी ती मस्त. तर मी घर जाता जाता मला एकदमच बिट्या दिसण्यात निघेल देखील. तर एक झाडले तीन तीन बिट्ट्या आहेत, का एक दोन आणि तीन खाली अशा तीन तीन बिट्ट्या आहेत निघेल. खूप मस्त आहे. सुरुवात झाली आता बिट्ट्या निघानी. आणि आता पाऊस पण थोडासा जोरमा सुरू झाला. आता पटकन फार्म हाऊसवर जाणं पडे आपले. आणि हायशे आपलं फार्म हाऊस वावरमधलं शेतघर. तर आता आपला उन्हाळ्याना पापड उद्योग रास आणि पावसानं आपण गावावर यायला राहतच राहावाले आणि उन्हाळ्यानं वारमा जातच राहावाले. आणि इकडे त्या का आपला सोन्या सोन्या पाणी पिराना मस्त. आणि दिनेश बाप्पा तिकडे बकऱ्या बांधी राहणार. आणि त्या का फार्म हाऊसवरलं मस्त जास्वंदीनं झाड आहे, एकच नंबर फुले येतच, टवटवीत फुले आहेत मस्त. देखील भरपूर फुले येतच पण प वर येत असते जास्त करी. तुम्हाला देखाडस मी आधी पूर्ण झाडना व्हिडिओ. तर अशा प्रकारे फुले येतच. तर आज ना व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन होशात तर मना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि मना चॅनलला सपोर्ट करायला पण विसरू नका. पुन्हा व्हिडिओमध्ये भेटू आपण, तोपर्यंत राम राम.